शुभ सकाळ मंडळी, आपल्या या Safar Kokanatli YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही जातोय आमच्या समाजाच्या कार्यक्रमाला. चला जाऊया. तर आम्ही आमच्या समाजाच्या कार्यक्रमाला जायला निघालो आहोत. पोहोचल्यावर तिकडे परत तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो कसला कार्यक्रम आहे, कशाबद्दल आहे ते तुम्हाला तिकडे पूर्ण सांगतो माहिती. मागे पोलीस होते म्हणून मी खाली उतरलेलो गाडीवरून, कारण ट्रिपल सीट अलाउड नाही म्हणून. आणि आता आलोच, निघालो. आता आम्ही आहे विरार वेस्टच्या ईस्ट वेस्टच्या ब्रिजवर. आता आम्ही वेस्टला जातोय, विरार वेस्टला समाजाच्या कार्यक्रमासाठी. जुना विवा कॉलेज आणि उत्कर्ष विद्यालय पण इथेच आहे. आम्ही आमच्या समाजाच्या कार्यक्रमामध्ये पोहोचलोय, स्पॉटवर पोहोचलोय. आता पुढची माहिती मी तुम्हाला सांगतो कसला कार्यक्रम होणार आहे ते.
धन्वी कृष्णा सांगवेकर, प्रज्ञा संदीप गोठणकर, कृतिका रामदास मेहर, दीक्षा काशीनाथ खेडेकर. इयत्ता बारावी मध्ये यश मिळवलेले हे विद्यार्थी आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण कौतुक करणार आहोत. ज्या जे विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकले नाहीत, त्यांचे पालक आले असतील, त्यांनी सुद्धा सत्कार स्वीकारायला काही हरकत नाही आहे. इयत्ता दहावी आणि बारावी.
हे आमच्या कुंभार समाजाच्या दोन हजार सव्वीसच्या दिनदर्शिकेचे उद्घाटन झाले मान्यवरांच्या हस्ते.
मोटिवेशन मिळावे याकरिता उद्योजक विशेष पुरस्कार शाल, ट्रॉफी आणि बुके देऊन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते हा सन्मान, आयामी सन्मान पुढे देण्यात येणार आहे.
समाजाचा निश्चितच सकारात्मक जो काही विचार घेऊन आपण पुढे जाऊ आणि त्या माध्यमातून आपल्या समाजाचा विकास करू, हा जो काही विचार आहे तो त्यांच्या सर्व या पुस्तकातून आपल्याला जाणवतोय. आणि म्हणून आता इथे कार्यक्रम फार लांबच चाललेला आहे, मी फार काय बोलत नाहीये, परंतु इदम न मम हे जे काही पुस्तक आपल्या सर्व वाचकांसाठी देऊ केलेलं आहे त्या अर्थाने त्यां कामणकर दादांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ करतो. आणि आपण आपल्या आत्म्याला जागृत करून आपल्यामध्ये मी कोण आहे, माझ्या जीवनाचं सार्थक काय आहे, मी काहीतरी केलं पाहिजे आणि ते मी एकट्यासाठी नव्हे तर माझ्या समाजासाठी केलं पाहिजे. आणि म्हणूनच हा सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर पद्धतीचा सोहळा आयोजित केलेला आहे. दूरदूरून आपल्या या ठिकाणी सर्व मुंबईतून, ठाण्यातून, पालघरमधून, नवी मुंबईतून सर्व हा गोतावळा येथे एकत्रित करण्याचं काम कामणकर दादा आणि अन्य सर्व त्यांच्या समाज बांधवांनी केलेलं आहे. प्रभाग टू श्री किरणजी ठाकूर साहेब यांचा यथोचित व्यासपीठावरील महेशजी सायकर सन्मान करतील. हा, एक एक श्री किरणजी ठाकूर साहेब या सर्वांना आपण शुभेच्छा देऊया आपापल्या क्षेत्रामध्ये.
पिता विठोबा मारखुमाई सेवेसी धावे, ओ वाळीन आरती जय श्री गोरोबाराया. दीपारती ओ वाळू, दीपारती ओ वाळू, आम्ही भावे तव पाया.
जेवणाची पण सोय आहे. आजचा कार्यक्रम कसा झाला तुम्ही तुम्हाला घरी गेल्यावर नीट विस्तारित सांगतो. आता जरा थकायला झालाय, कंटाळा पण आलाय. घरी जा गेल्यावर सांगतो तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा झाला आमच्या समाजाचा. आमचा समाजाचा कार्यक्रम एकदम चांगला झाला, नियोजन एकदम चांगलं होतं समाजाच्या कार्यक्रमाचं. आज कुंभार समाजाच्या मंडळातर्फे दोन हजार सव्वीसची दिनदर्शिकाचे उद्घाटन झाले. हे बघा.
त्या कार्यक्रमात दहावी, बारावी आणि पंधरावी म्हणजे डिप्लोमा आणि डिग्री पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आज सत्कार करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिक आणि उच्च पातळीवर काम करणारे किंवा एक उद्योजक, चांगला उद्योजक यांचाही आज सत्कार करण्यात आला. या आजच्या कार्यक्रमात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षण पूर्ण झालेल्या किंवा उद्योजकांचा आज सत्कार करून त्यांचे प्रोत्साहन वाढवले आहे आणि पुढे त्यांना काही नवीन करायचे असेल तर त्यांना प्रोत्साहन देत त्यांना नवीन मार्ग दाखवला जातो. म्हणजेच कोणाला उद्योग करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल तर त्यांना योग्य मार्गदर्शन केलं जातं. आजच्या या समाजाच्या कार्यक्रमातून असे उत्तमाचे काम सर्व केले जाते. तसेच वधूवर सूचक मंडळी आमच्या समाजातून चालवले जाते. हे सर्व कार्यक्रम आमच्या कुंभार समाजाच्या कार्यक्रमात ठेवले जातात. आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ब्लॉगला लाईक.